आता हा एक कोणाचा राजकीय स्टंट आहे किंवा त्यांचा हस्तक्षेप आहे की इथल्या लोकांनी इथे येऊ नये, इथे विकास होऊ नये, maybe I don't know. पण इथे आम्ही ज्या याने घरं घेतली होती, ज्या आशेने <clears throat> की आम्हाला एक चांगलं घर मिळेल, चांगल्या सुविधा मिळतील, म्हणजे सर्वसामान्य माणसांचं फ्लॅटमध्ये राहण्याचं जे स्वप्न ते MHADA पूर्ण करेल, पण तसं काही झालेलं नाही.
अवस्था पाहिली, अक्षरशः झोपडपट्टीपेक्षाही खराब अवस्था आहे. असं असताना तुमची आता काय म्हणजे कुठेतरी मुंबईवर इथे येऊन फसलात का तुम्ही?
खरं सांगायचं तर खरंच आमची फसवणूक झालेली. आम्हाला आमचे पैसे चोख आमच्या बँकेत सेव्हिंग अकाउंटमध्ये विथ व्याजासकट आले पाहिजे.
काही तुम्हाला वाटतं MHADA तुम्हाला पैसे परत करेल?
द्यावंच लागणार सर, कारण की आम्ही जेव्हा घर घेतलेलं ना, आम्हाला हा घर 2667 लॅक्सला पडलेला.
वर्षाने लॉटरी काढली तेव्हा म्हाडाने दुसरी 1 BHK साठी लॉटरी काढली, त्याचा भाव पण कमी करून दिला.
की त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का? ठोस सांगा.
बघा, कसं आहे की ठोस या विषयात मी ठोस असं काहीच बोलू शकत नाही. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. पूर्णपणे आम्ही एकत्रित येऊन सांघिक प्रयत्न करू.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे VIRAR शहरातील MHADA वसाहतीमध्ये. आपण गेल्या काही दिवसांपूर्वी याच MHADA वसाहतीची बातमी दाखवली होती. ज्या वेळेला यांच्या सोडती 2016, 17, 18 ला काढल्या होत्या त्यावेळेला या फ्लॅटच्या किमती जास्त होत्या आणि अचानक आज म्हाडानी विकण्याचा जो परवाना आहे तो सातारा कोऑपरेटिव्ह बँकेला दिलेला आहे. असं असताना कुठेतरी जे जुने रहिवासी आहेत त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे. किमती वाढायला पाहिजे होत्या, तिथे किमती घटलेल्या आहेत. किमती घटल्याचं त्यांना दुःख नाही, परंतु कुठेतरी त्यांची पिळवणूक सरकारने केलेली आहे असा त्यांचा दावा आहे. जाणून घेऊया, आपल्यासोबत काही भगिनी आहेत. ताई, ज्या काही किमती आता कमी झालेल्या आहेत, ज्या वेळेला तुम्ही सोडतीमध्ये या घरं घेतल्या होत्या त्यावेळेला त्या किमती जास्त होत्या, आता तुमची काय व्यथा आहे?
व्यथा अशी आहे की सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न असं एक म्हाडाची टॅगलाईन होती, पण याच म्हाडाने आमच्या सर्वसामान्यांच्या घराचा स्वप्नाचा चुराडा केला. कारण खाजगी इमारतीच्या ज्या किमती आहेत त्याच्यामध्ये कमी मेंटेनन्समध्ये खूप जास्त सुविधा आहेत, पण या म्हाडामध्ये आम्ही इतका मेंटेनन्स भरतो पण त्यामानाने आम्हाला सुविधा अजिबात नव्हत्या. वॉचमॅन बघा तर व्यवस्थित नव्हतं, साफसफाई नव्हती, पाण्याचा प्रश्न होता, इतर अनेक प्रश्न होते, इथे ट्रॅव्हल्स नव्हतं, खूप गोष्टीचा इथे खूप त्रास होता. पण आज त्याच्यातून या MHADA संकुलाच्या रहिवाशांनी आणि मयुरेशभाई असतील किंवा इतर आमचे जे आहेत त्यांनी प्रयत्न करून, संघर्ष करून आज इथे थोड्या बहुत ज्या सुविधा येतात ते त्यांच्यामुळे येतात. तर माझं एक म्हणणं आहे की MHADA जर स्वप्नाचं घर विकतंय सर्वसामान्यांना, तर ते स्वप्नाचं घर स्वप्नासारखंच असावं. तिथे स्वच्छता असावी, पाण्याची व्यवस्था असावी, ट्रॅव्हल्स असावं, तिथे इतर सुखसुविधा असावी. इथे जवळपास हॉस्पिटल नाही आहे, चांगल्या सुविधा नाही आहेत, तर या सुविधा म्हाडाने पुरवाव्यात. यांनी अवाढव्य आमच्याकडनं सेवा शुल्क घेतलं, पण त्या प्रमाणामध्ये त्यांनी आम्हाला अजिबात सेवा दिली नाही. आणि दुःख या गोष्टीचं वाटतं की आम्ही सगळे सर्वसामान्य आमच्या कष्टातून पैशातून हे घर आम्ही विकत घेतली. तर लोक ज्यावेळेस म्हणतात की तुम्ही जागेत किंवा सोन्यात इन्व्हेस्ट करा, त्याला तुम्हाला भाव जास्त येईल, पण इथे आमचं दुर्दैव म्हणावं की काय माहिती नाही, रडावं की हसावं कळत नाही की आम्ही जी इथे इन्व्हेस्ट केली, आम्ही जी घरं घेतली याची किंमत वाढण्याऐवजी ती कमी झाली.
म्हणजे आज तुम्ही बघा, तुम्ही मुंबई साईडला जा, ते घरांची किंमत दिवसेंदिवस वाढत चालली आहे, पण या म्हाडामध्ये असं झालेलं आहे की घरांची किंमत दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. आता हा एक कोणाचा राजकीय स्टंट आहे किंवा त्यांचा हस्तक्षेप आहे की इथल्या लोकांनी इथे येऊ नये, इथे विकास होऊ नये, maybe I don't know. पण इथे आम्ही ज्या याने घरं घेतली होती, ज्या आशेने <clears throat> की आम्हाला एक चांगलं घर मिळेल, चांगल्या सुविधा मिळतील, म्हणजे सर्वसामान्य माणसांचं फ्लॅटमध्ये राहण्याचं जे स्वप्न ते म्हाडा पूर्ण करेल, पण तसं काही झालेलं नाहीये. आमची पूर्णतः म्हाडाने फसगत केलेली.
आपण एकीकडे जर पाहिलं तर ह्यांची व्यथा हे लोक सांगतात आणि दुसरीकडे जर पाहिला तर सातारा कोऑपरेटिव्ह बँक आपली जी म्हाडाची जी घर आहेत ती विकण्याचं काम करते. ताई, ज्या काही आता ह्या गोष्टी घडतात आहेत त्याच्यावरून आम्ही जेव्हा वरती गेलो तेव्हा आम्ही त्या तुमच्या इमारतींची अवस्था पाहिली, अक्षरशः झोपडपट्टीपेक्षाही खराब अवस्था आहे. असं असताना तुमची आता काय म्हणजे कुठेतरी मुंबईवर इथे येऊन फसलात का तुम्ही?
खरं सांगायचं तर खरंच आमची फसवणूक झालेली आहे. म्हणजे मी माझ्या नवऱ्याला जेव्हा फ्लॅट घेतले होते आणि ते गळती वगैरे होत होती तेव्हा मी त्याला म्हणाले होते की मी लिहून देते, हा फ्लॅट जो आपण 30 लाखाला आज घेतला, या फ्लॅटची किंमत 15 लाखाच्या वर जरी असेल ना तर मी कोणासाठीही कोणाच्याही पाया पडेल. आणि आता तेच झालंय ना, सातारा बँक जर ते फ्लॅट 23 लाखाला विकते म्हणजे त्यांना 23 लाखाला म्हाडाने विकलेलेच नाहीये, ते त्यांना 18 ते 19 लाखाला विकले आणि ते त्यांचे कमिशन घेऊन ते 23 लाखांना लोकांना विकतात. म्हणजे त्यांना शिर्केने हे जे काय म्हाडाने ब्लॉक बांधलेले आहे ते 15 ते 16 लाखालाच मिळाले. कारण सिमेंट तुम्ही एक ठिकाणी खिळा जरी मारायला गेल ना तरी ते सगळी हे भुगा असतो, तो भरीव नाहीये. म्हणजे येणारा जो हा आहे आपल्याकडे काम करणारा, तो म्हणतो की अरे मॅडम इधर सिमेंट ही नाहीये.
म्हणजे एक प्रकारचा हा स्कॅम म्हणू शकतो आपण.
पूर्णतः स्कॅम आहे. आणि मी तर सांगते सामान्य माणूस म्हणून म्हाडाला आता आम्ही पुरून उरणार आहोत. आम्ही हा सगळा जो लढा करतोय ना, त्यांच्याकडे जर माझे जे 3 लाख रुपये आहेत ना ते व्याजासकट आम्ही सगळे एकीने एकजुटीने लढून घेणार आहोत. आम्हाला काही मेंटेनन्समध्ये वगैरे ऍडजस्टमेंट वगैरे नकोय. आम्हाला आमचे पैसे चोख आमच्या बँकेत सेव्हिंग अकाउंटमध्ये विथ व्याजासकट आले पाहिजेत, ही आमची मागणी. कारण आज 5 वर्षाचा तुम्ही रेकॉर्ड काढला तर 5 वर्षामध्ये मी 10 ते 12 लाख रुपये फक्त इंटरेस्ट भरलाय माझ्या 25 लाखाच्या होम लोनवर. आणि माझ्या कष्टाचे पैसे म्हाडा जर असे वापरत असेल आणि आम्हाला फसवत असेल तर ते चालणार नाही. कारण म्हाडाला आम्ही उभं केलंय, म्हाडाने आम्हाला उभं नाही केलंय. हे प्रायव्हेट बिल्डर आम्हाला जर जास्त किमतीने घरं विकत घेत आहे म्हणून आम्हाला कोणीतरी आधार हवा होता, म्हणून गव्हर्नमेंट हे आमच्यासाठी आहे, आम्ही गव्हर्नमेंटसाठी नाही आहोत. त्याच्यामुळे गव्हर्नमेंटने आम्हाला सोयी सुविधा दिली, हे घरं बांधली, ती चांगली गोष्ट केली. पण आता जर तुम्ही आमची फसवणूक करत आहात ती खूप चुकीची गोष्ट आहे आणि तो आमच्या कष्टाचा पैसा आम्ही वसूल करणार आणि तो त्यांना द्यावाच लागेल.
त्यांच्या कष्टाचा पैसा आहे तो त्यांना द्यावाच लागेल. ताई, तुम्हाला वाटतं म्हाडा तुम्हाला पैसे परत करेल?
द्यावंच लागणार सर, कारण की आम्ही जेव्हा घर घेतलेलं ना, आम्हाला हा घर 26-67 लॅक्सला पडलेला, पण सगळं ESBTR म्हणजे सगळं रजिस्ट्रेशन करून आम्ही तो घर 32 लॅक्सला घेतलंय. आम्ही मिडल क्लास फॅमिलीमधून लोक आलो. घर घेतल्यानंतर आम्हाला ती गोष्ट आनंदाचं होतं, पण आता असं वाटतंय की घर म्हाडामध्ये लागला लागला तर लागलं, VIRAR मध्ये सगळ्यात पहिले आम्ही त्या गोष्टीसाठी रडत होतो. सगळ्या गोष्टीसाठी आम्ही धावपळ केली. आम्हाला पाण्यासाठी सांगितलं 24 तास पाणी राहणार, पाणी 24 आवर्स तर कधी राहिलं नाही आमच्या इथे. पण मयुरेश भाऊंच्या नेतृत्वाखाली मोर्चाखाली मिळून आम्हाला आज आमच्याकडचे टँकर मुक्त पूर्ण म्हाडा VIRAR मध्ये पूर्ण फक्त VIRAR म्हाडाच फक्त टँकर मुक्त आहे, ते पण मयुरेश भाऊंमुळे. म्हाडानी आमच्यासाठी त्या टायमाला पाण्यासाठीही नाही केलेलं आहे, काही नाही केलेलं आहे. नाही आमच्यासाठी जी सेक्युरिटी आहे, मी मागेही बोललेली आहे आणि नेहमी आम्ही खूप बोलत राहतोय, कारण की इथे ज्याची जळते त्यालाच कळते. आज नाही नाही बोलताना आमचे नवरे जाऊन काही कुठे चोरी चोरी लुबाडीगिरी करत नाहीयेत की म्हाडा तुमचे फ्लॅट विकत नाहीयेत म्हणून तुम्ही आम्हाला सांगितलं की तुमचा मेंटेनन्स कमी करतो. आम्ही त्या टायमाला पण रेवती गायकर मॅम आहेत ना, त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केले, ज्यांच्यामुळे आज आमचा मेंटेनन्स खूप कमी झालेलं आहे. पण त्यांना आम्ही त्या टायमाला पण सांगितलं, मॅम तुम्ही हे जे करतायत ना आमच्या बरोबर, हे बघा की जे नवीन लोकांना तुम्ही फ्लॅट कमी किमतीत देत आहेत आणि आम्हाला तो फ्लॅट आम्हाला जास्त पडलेला आहे.
ज्या वेळेला तुम्ही घेतला होता तेव्हा सोडतीत घेतला होता का लॉटरी?
हो, लॉटरीमध्येच लागलेला आम्हाला.
आता तर लॉटरी भरायची गरजच लागत.
नाही, कारण की आता म्हाडा त्यांची विकलीच जात नाहीये ना. जर तुमची ती फ्लॅट विकली जात नाहीये, मग ते तुमचं काम आहे की तुम्ही जे नवीन लोकांसाठी ग्राहकसाठी जे देतायत ना, ते तुम्ही जुन्या लोकांना पण त्यांचा तो बेनिफिट द्या. म्हणजे उद्या आम्हीही तिथे आमची खूप तळमळ झाली इथे पाण्यासाठी धावलोय. मेंटेनन्सवरती तुम्ही लोकांकडे 18% GST, government कोणासाठी आहे? लोकांसाठी आहे. ज्या ताई बोलत ना, तुम्ही गव्हर्नमेंट लोकांसाठी आहेत आणि हे तुमच्या घरातले पैसे तुम्ही आम्हाला देणार नाहीयेत.
बरोबर.
तुम्ही त्या टायमाला आम्हाला सांगितलं नाही तुमचं आम्ही एकसाथ नाही करणार, हळूहळू करणार, तुम्ही मोठे आहात, तुम्ही आमच्यावरती उपकार करत नाहीये, तुम्हाला तो द्यावाच लागणार. जसे 3 लॅक्स आहेत ना, तुम्ही मेंटेनन्स खूप झाला मेंटेनन्ससाठी भांडणं, आता आमचे मेंटेनन्सच्या लेवल क्रॉस झालेले आहे. आम्हाला आता जे पैसे पाहिजेत, कारण की आम्ही नाही नाही बोलताना 10-11 लॅक्स, मला 2018ला घर लागलं, 2019ला 19 जूनला माझ्या हातात पोझिशन लेटर आलंय. माझं घर मिळायच्या पहिल्यापासून माझा मेंटेनन्स कटला जाते. मग हे सगळं चुकीचं आहे ना. तुम्ही नवीन लोकांना तुम्ही तीच घर 20 लॅक्सला देणार आणि आम्ही 26 लॅक्सचं घर तुम्ही त्या लोकांना आता 24 लाखाला देतात. मग आम्ही एवढा काय गुन्हा केलाय? आम्ही पण कोणाचा तुमचा एक्स्ट्रा पैसा घेतला नाहीये. तुम्हाला जर नाही देतात मग तुम्ही आमचे पैसे लोकांचे रिटर्न करून टाका, ज्याच्यामुळे आमची पण तळमळ कमी होईल.
त्यांचं असं म्हणणं आहे की जे त्यांच्याकडनं उर्वरित पैसे घेतले ते परत करावे. साहेब, तुम्ही या ठिकाणी राहताय, इन्व्हेस्टमेंटसाठी घेतलायत की राहण्यासाठी घेतलं?
राहण्यासाठी.
राहण्यासाठी घेतलं.
मी दिनकर जाधव, गेल्या 6 वर्षापासून आम्ही इथे राहतो.
हो.
म्हाडाने ज्यावेळेला लॉटरी काढली 2014 पासून म्हाडा घरं विकण्याचा प्रयत्न करते. आमचं 16ची लॉटरी आहे, आमचं घर आहे, माझं 1 BHK ते 22,65,000.
ज्या वेळेला लॉटरी काढली होती तेव्हा तुम्ही काय प्रोसिजर फॉलो केली?
आम्ही नॉर्मल म्हणजे कसं, म्हाडा कसं आहे, म्हाडाचं ब्रीद वाक्यच आहे, परवडणाऱ्या परवडणाऱ्या दरात घर, म्हणजे सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या दरात घर आहे. पण त्या त्या ज्या ब्रीद वाक्याप्रमाणे म्हाडा वागत नाहीये. कारण म्हाडाने 2018ला जे पजेशन दिलं त्यावेळेला लोकांचे 22,000 घेतले 1 BHKचे, 2 BHKचे 41 लाख घेतले. त्यानंतर म्हाडाने दुसऱ्या 2 वर्षाने लॉटरी काढली, तेव्हा म्हाडाने दुसरी 1 BHKसाठी लॉटरी काढली, त्याचा भाव पण कमी करून दिला. त्यावेळेला म्हाडाकडे आम्ही तक्रार केली, भांडलो, त्यावेळी म्हाडाने आमचे 47,000 रुपये 1 BHKचे आणि 2 BHKचे 1,44,000 रुपये कमी केले.
यावेळेला सध्या आपल्यासोबत Mayuresh Wagh आहेत. Mayuresh Wagh यांनीच हा लढा या ठिकाणी उभारला होता. जर आपण पाहिलं तर ग्लोबल सिटीमध्ये आणि म्हाडा संकुलामध्ये मयुरेश भाऊंना Mayuresh भाऊ असं म्हणतात आणि असं म्हटलं जातंय की भावी नगरसेवक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ज्या वेळेला राजन नाईक यांचं नाव चर्चेत आलं होतं त्यावेळेला TOP 10 MAHARASHTRA NEWS चॅनलच्या वतीने आपण त्यांना सांगितलं होतं की येणारे भावी आमदार तुम्हीच असाल. तर मयुरेश भाऊ, आज मी तुम्हाला सांगतो TOP 10 MAHARASHTRA NEWS चॅनलच्या वतीने की या दोन विभागाचे भावी नगरसेवक तुम्ही असाल, याच्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. परंतु जी काही शोकांतिका आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही VIRAR शहराला चौथी मुंबई बनू, परंतु यांच्याकडे बघून, यांच्या संकुलाकडे बघून असं वाटतंय की कुठेतरी या सगळ्या गोष्टी स्वप्नातच पाहिल्या जातात. तुम्ही काय संघर्ष करणार आहे आज लोकांसाठी?
बघा, संघर्ष तर आमचा 2 वर्ष 5 वर्ष या लोकांचा म्हाडातल्या रहिवाशांचा होता. गेल्या 2 वर्षापासून त्यांना माझी साथ मिळाली, तर आम्ही एकत्र येऊन आम्ही केला. सगळ्यात मेन आम्ही म्हाडाला टँकर मुक्त केलं. 120 टँकर इकडे यायचे, जे MMRD योजनेसाठी आम्ही पाणी आणलं 165 MLD, ते पाणी आज आल्यामुळे संपूर्ण Vasai Virar टँकर मुक्त झालंय आणि त्याला खास करून म्हाडा टँकर मुक्त झालेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी आज मला पाणीवाला भाऊ म्हणून मला उपाधी दिलेली आहे. आणि बरीचशी कामं इकडे आम्ही गेल्या 2 वर्षात केली, जी गेल्या 5 वर्षात झाली नव्हती. इथे डिवायडर सगळ्यात चांगले आहेत, इकडे पाणी आज मुबलक प्रमाणामध्ये मिळत आहे. म्हाडाचं सेवा शुल्क म्हणजे मेंटेनन्स आम्ही कमी करण्यामध्ये सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नातून सरकारच्या आशीर्वादाने आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, शिंदे साहेब, खासदार राजेंद्र गावित साहेब, प्रताप सरनाईक साहेब यांनी आम्हाला सगळ्यांनी मदत केली. राजन नाईक जे आता आमदार झाले, त्याला आमदार नव्हते पण त्यांनी आम्हाला या सगळ्या रहिवाशांना मदत केली, त्यामुळे मेंटेनन्स कमी झाला. आता म्हाडामध्ये इकडे गॅस पाईपलाईन आणायची आहे, म्हाडामध्ये क्लब हाऊस, स्विमिंग पूल, बरीचशी कामं ज्या 10,000 फ्लॅट इकडे.
भाऊ, एक विषय आहे, मोठा विषय आहे की इथे म्हाडाचे फ्लॅट विकले जाऊ नये यासाठी अगोदर प्रयत्न केले गेले. मग इथे दफनभूमी आणण्याचा प्रयत्न केला, इथे डम्पिंग ग्राउंड आणण्याचा प्रयत्न केला, तुम्ही त्याला विरोध केला, पण आता हे सगळं उलट दिसतंय. आता विकावं यासाठी प्रयत्न केले जातात, त्यासाठी काय सांगाल तुम्ही?
कसं आहे की ज्या वेळेला आधी असंच केलं की या बिल्डिंग जवळ कब्रस्तानचं आरक्षण आहे, या बिल्डिंग जवळ स्मशानभूमीचं आरक्षण आहे, अशी आरक्षणं 800 978 आरक्षणं Vasai Virar च्या विकासाला आहेत. त्यातली 70% आरक्षणं अनधिकृत बांधकामाने पूर्णतः किंवा अंशतः बाधित झालेली आहेत. ती आरक्षणं तुम्हाला दिसत नाहीत. आणि म्हाडासारखं चांगलं संकुलामध्ये लोकांना घाबरवलं जायचं, पण मी त्यांना सांगितलं, आम्ही लोकांना सांगितलं की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये इकडे हे कब्रस्तान किंवा हे होऊन नागरी वस्तीच्या जवळ शक्यतो होऊ नये, त्यामुळे ते होणार नाही आता या. आणि तेव्हा पाणी पण नव्हतं इकडे. आज पाणी 24 तासामधून मुबलक इकडे पाणी मिळत असल्यामुळे आता घरं लोक घेत आहेत. 2000 घरं विकण्यासाठी न्यू सातारा संस्थेला काम दिलेलं आहे, त्यातले 200 त्यांनी घरं विकली आहेत, म्हणजे चेक आलेले आहेत. आता सगळ्या सुविधा 2 वर्षात आल्या आहेत. त्यामुळे
नाही, पण मूळ मुद्दा हा आहे ना की दरवेळेला Mayuresh Wagh यांनी घेतलेलं आंदोलन पूर्ण झालेलं. मग आता जर का ह्या लोकांचे जे काही पैसे आहेत, जसं आता जो घर 19 लाखाचा आहे तो पूर्वी 23 लाखाचा होता, जो 23 लाखाचा आहे तो पूर्वी 30 लाखाला होता, आणि जो 30 लाखाचा आहे तो पूर्वी 42 लाखाचा होता. मग त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार का? ठोस सांगा.
बघा कसं आहे की ठोस या विषयावर मी ठोस असं काहीच बोलू शकत नाही. प्रयत्न करणं आपल्या हातात आहे.
पूर्णपणे आम्ही एकत्रित येऊन सांघिक प्रयत्न करू. इथले सगळे फेडरेशनचे लोक सगळे लढवय्ये आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊ, इथल्या आमदारांसोबत. राजन नाईकांनी आता व्हिडिओ कॉलवर आम्हाला आश्वासन दिलंय, त्यांच्याकडे जाऊ, त्यांच्याकडे मुद्दा मांडू आणि याच्यातनं कसं व्यवहार्य काय आहे, लोकांना दिलासा देणं महत्वाचं आहे, लोकांना दिलासा मिळालाच पाहिजे. तर ती सगळे प्रस्ताव तयार करून त्याच्यातनं करू शकतो. शेवटी विल पॉवरचा प्रश्न असतो, इच्छाशक्तीचा प्रश्न असतो. सरकारने जर ठरवलं तर सरकार 100% करेल आणि सरकार आमचंच आहे, त्यामुळे आम्हाला काही चिंता वाटत नाही. मी तुम्हाला मगाशी भाषणात मी बोललो की ज्या ज्या गोष्टी 5 वर्षामध्ये लोकांनी नाही सांगितलेल्या, मी नाव नाही घेणार कोणाचं, पण ज्या गोष्टी आम्हाला नाकारण्यात आल्या होत्या म्हाडाच्या लोकांना, त्या सगळ्या मिळाल्या. म्हाडाच्या रूटवर आज ई बसेस चालू आहे, म्हाडामध्ये रिक्षा येत आहेत, म्हाडामध्ये डिवायडर्स आपण चांगले केले, म्हाडामध्ये स्पीड ब्रेकर, छोटी छोटी कामात, म्हाडाचा लिंक रोड आम्ही केला गावित साहेबांनी आणि मी, म्हाडापासून नालासोपारा बस, आज बसेसच्या फेऱ्या वाढवायच्या, अशक्य असं जगात काहीच नाहीये. त्यामुळे तुम्ही म्हणताय, तुम्ही नेहमी आमच्या संघर्षामध्ये, पाणी आंदोलनामध्ये पण तुम्ही कव्हरेज आमचं नेहमी केलं होतं. त्यामुळे हा लोकांचा जो मुद्दा आहे हा न्याय्य आहे, ही बाजू ही योग्य आहे, ही कायदेशीर बाजू आहे, त्यामुळे ती मांडली पाहिजे. आणि सरकार हे शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणारं सरकार आहे, संवेदनशील सरकार आहे. त्यामुळे जर सरकारपर्यंत आम्ही पोहोचलो, आमची बाजू मांडून दिली, तर का नाही आमचं आंदोलन पूर्ण होणार? 100% होणार.
धन्यवाद मयुरेशजी. तर आपण पाहिलं तर म्हाडाच्या ज्या घटलेल्या किमती आहेत त्याच्यामुळे कुठे ना कुठे जुने रहिवासी जे आहेत ते संकटात सापडलेले आहेत. एकीकडे हे संघर्ष करतात आणि दुसरीकडे आपण जर पाहिलं तर सातारा कोऑपरेटिव्ह बँक लोकांना घरांचे स्वप्न दाखवते, परंतु मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय की वरती कशा प्रकारे परिस्थिती आहे. एखादी झोपडपट्टी पण चांगली असेल त्याच्यापेक्षाही दुर्दशा या MHADA कॉलनीची झालेली आहे. त्याला जबाबदार कोण? एकीकडे म्हाडाचे जे ऑफिसर आहेत ते या ठिकाणी येतात, भरमसाठ देखभाल खर्च घेतात, परंतु देखभाल करतात का? तर नाही. या सगळ्या गोष्टी तपासा आणि नंतरच घर घ्या. आता पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये Mayuresh Wagh यांच्यासाठी काय भूमिका घेणार. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.